नमस्कार मंडळी, मी आर जे ऋषी मराठी टुरिस्टच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आता हे बघा हां, तुम्हाला सगळं हे बघून प्रश्न पडेल की हा नेमका चाललाय कुठे, मोठ्या अशा राईडला वगैरे चाललाय की काय. तर असं काही फार लांब मी चाललेलो नाही आहे, रत्नागिरी सिटीच्या जवळच चाललो आहे. त्याचं कारण असं आहे की आज घरात कोणी नाही आहे. आईने असं सांगितलं होतं की दुपारी कुठून तरी डबा घेऊन ये, पण म्हटलं की डबा वगैरे आणून ते परत घरी आणणार, सगळं आपण वाढून घेणार, एवढं आता आपल्याला जमत नाही, नाही का. <laughs> म्हणून म्हटलं की कुठेतरी बाहेर जाऊया. पण नेमका विषय असा झाला आहे की आज आहे शनिवार, त्यामुळे आपल्याला व्हेज खावं लागणार आहे. सो एक हॉटेल मी सर्च केलेलं आहे, आधीसुद्धा त्या हॉटेलचा व्हिडिओ आपण केलेला आहे. सो आता आपण त्या हॉटेलला जातो आहे आणि तिथे नवीन त्यांनी थाळी सुरू केलेली आहे. सो बघूया, म्हटलं की नवीन एक काहीतरी टेस्ट करायलासुद्धा मिळेल आणि एक आपल्याला व्हिडिओसुद्धा करायला मिळेल. सो let's go, कुठे चाललो आहे ते आता तुम्हाला कळेलच. बाय the way, आजची जी आपली राईड असणार आहे बऱ्याच दिवसांनी आर एक्स हंड्रेडवर असणार आहे. सो चला.
तर मंडळी, दुपारचे आत्ता वाजलेले आहेत, बरोबर दोन वाजून पाच मिनिटं झालेली आहेत. आणि हा बघा केवढ्या फास्ट आली गाडी. दोन वाजून पाच मिनिटं झालेली आहेत. आपण निघालेलो आहोत सध्या कारवांची वाडीला. आपण एक व्हिडिओ केलेला होता बघा की पापडी मिसळ, सो त्याच हॉटेलला आपण चाललोय. अरुंधती एंटरप्राइजेस यांचं सुरस स्नॅक्स सेंटर, माझ्या मित्राचंच हॉटेल आहे. तो बऱ्याच दिवसापासून म्हणत होता की भाई ये एकदा. अरे वा, हा रोड झाला एक चांगलं झालं बाबा. एवढे खड्डे होते ना काही दिवसांपूर्वी इथे, नको वाटायचं. काय मी बऱ्याच दिवसांनी रत्नागिरीत आलोय आज. तुम्ही पण आपल्या इंस्टाग्राम पेजवर व्हिडिओज बघितले असतील की मध्ये कोल्हापूरला होतो, त्यानंतर देवगडला गेलेलो. हा, असा आवाज आल्याशिवाय आहे ना आर एक्स हंड्रेड चालवल्याचा फीलच येत नाही. म्हणजे जे कोणी रायडर्स असतील ना ते महागड्या महागड्या बाईक्स पण चालवतात, पण त्यांना सुद्धा जर तुम्ही विचाराल ना की मजा कुठली बाईक चालवायला येते, तर तुम्हाला seventy to eighty percent riders आहेत ना सांगतील की आर एक्स हंड्रेड चालवताना जी मजा येते ती भाई तुम्ही म्हणजे शब्दात सांगूच शकत नाही. असलं भारी वाटतं ना ही गाडी चालवताना, सॉरी बाईक चालवताना. आणि मी म्हणजे काय असं रायडर वगैरे नाही आहे, आपण एक म्हणजे काय असं सुसाट बाईक चालवणे वगैरे असले काय आपल्याला आवडत नाही. म्हणजे फार एक नॉर्मल स्पीडला मी चालवतो. आता पण बघा मी चाळीसच्या स्पीडला आहे, एवढा रोड मोकळा आहे तरी पण. एवढं ऊन आहे ना मित्रांनो, हा गार वाटलं, गार एकदम गार. वा बापरे, खड्डे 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 खड्डे. हे बघा इकडनं आतमध्ये railway station. By the way मित्रांनो, आपल्या चॅनलवर जो रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ आपण अपलोड केलाय ना त्याला एक लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज गेलेत यूट्यूबला. यूट्यूबला एक लाख व्ह्यूज क्रॉस करणारा तो आपल्या चॅनलवरचा पहिला व्हिडिओ आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुम्हाला सगळ्यांना thank you सुद्धा.
ही बघा, ही कारवांची वाडीची कमान आहे आणि इथून आत जायचं, इथूनच थोडं पुढे गेल्यावर ते हॉटेल आहे. हे बघा, इथेच राईट साईडला हे बघा, ही रिक्षा तुम्हाला दिसेल अशी बाहेर लावलेली, त्याने केलेली आहे. हेच ते हॉटेल आहे, Suras snacks centre, Arundhati enterprises.
चलो आता आपल्या आर एक्स हंड्रेडला इथेच लावूया आणि आपण आत जाऊया. सुरस स्नॅक्स आणि रिसेंटलीच यांनी व्हेज थाळीसुद्धा सुरू केलेली आहे. सो आता आज जाऊन पहिला ॲम्बियन्स बघूया. तर मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला इथली सिटिंग अरेंजमेंट दाखवतो. टोटल टेबल्स बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा चौक चोवीस जण इथे आरामात बसू शकतात. हा असा ॲम्बियन्स आहे. सो असं मस्त लावलेलं आहे, चमचमीत फूड, मी तुझा पाव तू माझी वडा, इथे टी, मिसळीत कट, विषय कट. सो आपण आहे ना मागे सुद्धा हा एक व्हिडिओ केला होता मिसळचा. सो इथली मिसळ पण ऑलरेडी छान आहे. आता आज बघूया की जेवण कसं आहे.
तर मित्रांनो ही बघा आपली थाळी आलेली आहे आणि आता यामध्ये काय काय ते आपण डिटेलमध्ये बघूया. दोन चपात्या आहेत, त्यानंतर लोणचं आहे, डाळीची आमटी आहे, अस्सल कोकणी पद्धतीची काळ्या वाटाण्याची उसळ आहे, पिवळी बटाट्याची भाजी दिसते तुम्हाला, त्यानंतर ताक आहे, कोथिंबीर वडी आहे आणि ते आपण काय म्हणतो त्याला, पापडासारखं म्हणतात ना आपण मोस्टली हे भाताबरोबर वगैरे खातो ते आहे. त्यानंतर भातसुद्धा आहे. सो चला आता टेस्ट करूया मस्तपैकी.
सगळ्यात पहिल्यांदा मी खातो खातो पिवळ्या बटाट्याची भाजी. आपल्याकडे काहीतरी स्पेशल असेल की नाही, म्हणजे कोण पाहुणे येणार असतील किंवा सण असेल तर आपण ही भाजी प्रत्येक घरामध्ये पहिली चॉईस असते. सो इथे पण आहे, बघूया. हम्म, जास्त तिखट नाही आहे, मस्त आहे. म्हणजे आपण अगदी घरात जशी बनते ना तशीच्या तशी आहे, काही वेगळं केलेलं नाही आहे, पण घरातली चव मेंटेन केली आहे. ॲक्च्युली तीच आजकाल अवघड गोष्ट अवघड गोष्ट झालेली आहे हॉटेलमध्ये घरातली चव मेंटेन करणं. मस्त, एक नंबर चव लागते. आता आपण खाऊया काळ्या वाटाण्याची उसळ. ही एकदम कोकणी पद्धतीने बनवली असं त्या दादांनी सांगितलं. हम्म. काय बोलू ते सुचत नाही मला. झकास. ॲक्च्युली मला नॉनव्हेज खूप आवडतं. हे हे बाप लागते काळ्या वाटाण्याची उसळ. ॲक्च्युली याच्यातलं सगळ्यात आवडीचं जर काय माझं असेल ना तर ती ही भाजी होती पिवळ्या बटाट्याची. सो ही भाजी बघून ऑलरेडीच मी खुश झालेलो, पण ह्या भाजीपेक्षा ही भाजी एक नंबर आहे. नाही, ही पण छानच आहे, पण त्याहीपेक्षा ही छान आहे. एक नंबर आहे भाजी.
आंबोळीसोबत किंवा ह्याच्यासोबत सुद्धा, घावण्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इथे आंबोळी पण मिळते बाय the way, so ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याबरोबर एक नंबर लागेल ही भाजी. आणखी चपातीबरोबर पण सुंदरच लागते. मी म्हणेन की ही भाजी खाण्यासाठी या, <laughs> फक्त ही भाजी खाण्यासाठी, एवढी ही भाजी सुंदर आहे. आता कोथिंबीर वडी खाऊन बघूया. रोज काही ना काहीतरी स्पेशल असतं, आज कोथिंबीर वडी आहे, सो माझं नशीब चांगलं आहे. हम्म. खूपच खुसखुशीत आहे, खूपच एक्स्ट्रीम. वा, आवडलं आपल्याला. हम्म. मस्त. आमटी, आमटी पण एकदम घरगुती आहे, प्रॉपर घरगुती जेवण आहे, मस्त आहे. दुपारी बारा ते तीन या वेळेत असतं फक्त, हे म्हणजे लक्षात ठेवा, सोमवार ते शनिवार दुपारी बारा ते तीन या वेळेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, ॲम्बियन्स बघा तुम्ही. म्हणजे जेवण दुपारचं भरपूर ठिकाणी मिळतं, पण एक ॲम्बियन्ससुद्धा असतो ना, जिथे तुम्ही बाबा फॅमिलीला घेऊन जाऊ शकता, तसा ॲम्बियन्स हा आहे. मेन म्हणजे हायजीन खूप भारी मेंटेन केलेलं आहे, ताटं एकदम स्वच्छ आहेत. म्हणजे बऱ्याचदा बोलतो की ताटामध्ये ना मी चेहरा बघू शकतो, इतकं हे ताट स्वच्छ आहे. हे ज्यावेळेला त्यांनी ताट दिलं होतं त्यावेळेला कुठेही आजूबाजूला तेल पडलं नव्हतं ताटामध्ये. म्हणजे एक नीटनेटकेपणा असतो ना, की वाढताना सुद्धा एक नीटनेटकेपणा असतो, तो सुद्धा आहे. तर ह्याच्यामुळेच खरं तर क्वालिटी मेंटेन राहते. आता काय राहिलं आपलं, ताक राहिलं, ताक पिऊन बघूया. हा हा हा, ताक पण भारी आहे. आणि थाळीची किंमत माहिती आहे किती आहे? फक्त शंभर रुपये. फक्त शंभर रुपयात तुम्हाला हे नऊ आयटम्स मिळतात. म्हणजे एक माणूस तर गॅरंटेड पोटभर जेवू शकतो शंभर टक्के. रेल्वे स्टेशनपासून फक्त मला वाटतं एक ते दीड किलोमीटर आहे. सो तुम्हाला स्टेशनला वेट करावं लागत असेल किंवा तुमची ट्रेन लेट झाली असेल तर आरामात इथे येऊन खाऊ शकता. आणि मी लिटरली ऑर्डर दिल्यापासून हार्डली दहा मिनिटाच्या आतच, दहा पण मिनटं लागली नाहीत, मी म्हणजे पाचच मिनिटात थाळी माझ्यासमोर हजर. एक नंबर, नक्की विजिट करा. लोकेशन डिटेल्स देतो डिस्क्रिप्शनमध्ये. ओके, तर मित्रांनो चला आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. सो आता घरी जायची वेळ झाली. आणि मला आणखीन एक गोष्ट काय आवडली माहिती आहे का, की मराठी उद्योजक आहे, माझा मित्रच आहे आणि हॉटेलचं बॅकग्राऊंड त्याला काही नाही आहे, पण तरीसुद्धा या क्षेत्रात येऊन खूप चांगलं काम करतोय तो. त्याआधी त्याने मार्केटिंग फील्डमध्ये काम केलं आहे आणि स्वतःचं काहीतरी असावं, स्वतःचा व्यवसाय असावा असा विचार करतोय तो. सो ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आपले मराठी उद्योजक वाढले पाहिजेत. सो तुम्ही या या ठिकाणी आणि नक्की Veg thali ह्यांची ट्राय करा. शंभर रुपयात आहे फक्त. सो मी म्हणेन की जेवढी किंमत आहे ना त्यापेक्षा ती थाळी खूप भारी आहे, ऑसम थाळी आहे. सो नक्की या. ॲड्रेस डिटेल्स सगळे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. Thank you आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.